दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस ला राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे परभणी शहरात येत आहेत. त्यानिमित्तानं उद्या स्टेडियम मैदान परभणी येथे भाजप प्रणित सगळ्या विचारधारेच्या लोकांनी तिथं हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं. आणि ह्या प्रोग्रामचा उद्देश असा आहे की <clears throat> एका मागणीवर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मेघनादिदी बोर्डीकर यांच्या रूपानं पूर्ण वेळ आपल्याला पालकमंत्रीपद दिलेलं आहे. या अनुषंगाने आपल्याला पण त्यांच्याबद्दल त्यांनी जे कार्य आपल्या परभणीसाठी केलेलं आहे आणि आपल्याला एक पूर्ण वेळ पालकमंत्री आपल्याला दिलेला आहे, त्यांचं आपल्याला ऋण व्यक्त करण्यासाठी संपूर्ण परभणीकरांनी त्यांच्या स्वागतासाठी तयार राहायला पाहिजे, जेणेकरून पालकमंत्रीच्या रूपाने आपल्या परभणीतल्या सगळ्या समस्या ह्या मार्गी लागतील. म्हणून सगळ्या परभणीकरांना मी आव्हान करतो की उद्या दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता स्टेडियम मैदान परभणी येथे हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती.